मित्रांनो, असं दृश्य दाखवू नये, पण मणिकर्णिका घाटावर तुम्हाला जर चिता दिसत असेल, हे इकडे अखंड निरंतर चालू असतं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. लास्ट इयरला मी एक ग्रुप टूरचा व्लॉग टाकलेला. बाबांच्या मित्रांचा ग्रुप आहे जो की मी अरेंज करतो, मी टूर पण अरेंज करतो. त्यापैकी लास्ट इयर केलेली त्याचा मी व्लॉग टाकलेला, कारण ते ओळखीचे लोक होते म्हणून. सो आता पुन्हा मी एका नवीन डेस्टिनेशनला ती ग्रुप टूर घेऊन चाललो आहे, ज्यात माझ्या बाबांचे मित्र असणार आहेत आणि टोटल आमचा बेचाळीस लोकांचा ग्रुप आहे. आता माझ्या घरून निघालो आहे, सरांना पिकअप करू. सर वाटेत थांबले आहेत आणि त्यानंतर आमची ट्रेन आहे संध्याकाळी साडेपाच वाजता आणि आता पावणे तीन होत आले आहेत. सो लोकमान्य टिळक टर्मिनसवरून दुरांतो एक्सप्रेस आहे. कुठे चाललोय, काय चाललोय हे कदाचित थंबनेल वरून तुम्हाला कळालंच असेल. सो आता मी, माझ्याबरोबर माझा भाऊ, बाबा
हाय.
आणि माझे सर जे मंदार जोशी आहेत ते असणार आहेत, ज्यांचा केनियाचा मी पॉडकास्ट शूट केलेला, त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, बऱ्याच कमेंट वगैरे आलेल्या, ते सर पण असणार आहेत. आणि आता इथे सर आलेत आपल्या बरोबर. सो बेसिकली आपण प्रयागराजला पहिले जाणार आहे, तिथून वाराणसी म्हणजे बनारस म्हणजे काशी, आणि त्यानंतर आपण जाणार आहोत अयोध्येला. सो अशी आपली पाच दिवसांची ही टूर आहे. फायनली आम्ही आता प्रयागराजला पोहोचलो आहे आणि इथे आपले सगळे रेडी आहेत, सगळे उभे आहेत इकडे, कारण आता जस्ट फोटो काढून झालाय. जय श्रीराम. आणि आता आम्ही निघू आमच्या फर्स्ट लोकेशनकडे, म्हणजे प्रयागराज वगैरे एक्सप्लोअर करू. ॲक्च्युली आम्ही एक बंगलो बुक केला आहे, आता तिथे चाललो आहे बंगलोमध्ये, आणि तिथे फ्रेश वगैरे होऊ, आंघोळ वगैरे करू आणि तिथे जेवण वगैरे आपलं रेडी आहे. सो ते सगळं करून आम्ही पुढे Triveni Sangam कडे निघू प्रयागराजच्या. आणि आता कुंभमेळा चौदा तारखेपासून चालू होतो आहे, आम्ही अकरा तारखेला आलो आहे. सो आम्हाला ती सगळी जी तयारी आहे ती बघायला मिळणार आहे इथे. आता प्रयागराजला पोहोचलोय आम्ही संगम पॉइंटला. आता फायनली आम्ही या बसने इकडे आलो आहे प्रयागराजला, म्हणजे आमच्या तो आम्ही बंगलो बुक केला आहे तिथपासून. आणि हे बघा मागे पूर्णपणे ही ॲक्च्युली नदी आहे, म्हणजे नदीचं हे खोरं आहे, पाणी पार आतमध्ये बरंच आतपर्यंत जातं जेव्हा श्रावण महिना असतो तेव्हा. सो आता आम्ही एक प्रकारे नदीवर उभे आहे आणि इथे जस्ट पुढे संगम पॉईंट आहे. सो आता आम्ही संगमावर सगळे चाललो आहे तिकडे संगमाचं दर्शन घ्यायला. आणि इतके लकी आहे की काहीतरी एकशे चाळीस ऑर समथिंग वर्षानंतर कुंभमेळा येतो आणि आम्ही फायनली आता तिथे पोहोचलो आहे कुंभमेळ्याला.
सो आता आम्ही इथे संगमावर दर्शन घेऊ. त्याच्यानंतर इथे हनुमान मंदिर आहे, त्याची बरीचशी कथा आहे, तुम्ही नेटवर चेक करू शकता. मी या छोट्या व्हिडिओमध्ये इतकं सांगू नाही शकत. आता सगळं आम्ही दर्शन वगैरे घेऊ. आणि फायनली मी आत्ता त्या संगम पॉईंटला आलो आहे आणि हा इथे तीन नद्यांचा संगम आहे, गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती असा इथे या तीन नद्यांचा संगम आहे. सो हा Triveni Sangam आहे जिथे मी आता पोहोचलो आहे. आणि सरांना थोडं कामाला लावलं आहे, लाईट पकडून उभे आहेत चेहऱ्यावर लाईट यायला, कारण इथे अंधार आहे. आणि इथे आपली मंडळी पण कोणी स्नान घ्यायला, कोणी आंघोळ करायला गेलं स्नान घ्यायला, तर कोणी, कारण परवापासून कुंभमेळा चालू होतो आहे चौदा तारखेपासून आणि आज अकरा तारीख आहे. आणि आम्हाला आमचं भाग्य इतकं छान आहे की आम्हाला हे सगळं बघायला मिळालं, खूप छान. आणि मेन म्हणजे आता गर्दी काहीच नाही आहे. मी खूप ऐकलं, हॉटेलवाल्यांनी पण खूप घाबरवलं, खूप गर्दी असेल बरंच काही, पण लकीली फार गर्दी नव्हती आणि आम्हाला छान इथे दर्शन वगैरे घेता आलं आहे. ॲक्च्युली इथे गव्हर्नमेंटने सुविधा खूप चांगली केली आहे. बघा, लोकं इथे पाण्यामध्ये उतरली आहेत आणि इथे छान दिवे चालले आहेत. इथे इकडचे माणसं डुबून वगैरे तिकडे जाऊ नये म्हणून पूर्णपणे ब्रॅकेटिंग केलं आहे. पूर्ण पूर्णपणे काठाला इथं जे चालू होतं ते कंटिन्युअस आहे सगळीकडे. आणि इथला नदीचा तुम्ही करंट चेक करू शकता, मला माहीत नाही आता याच्यात दिसतोय का, पण इथे किती शांत पाणी आहे इथे. आणि समोरचा करंट बघा किती फास्ट आहे, स्पीडमध्ये आहे.
जय श्रीराम, सियावर रामचंद्र की जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर गंगे,
हर हर गंगे, हर हर महादेव.
हर हर महादेव,
इथे उभे राहून आम्ही चेअर्स करताना.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
बजरंग बली की.
गंगम साहेब नमस्कार.
नमस्कार, आम्ही पण देखता येतो ना. अरे वा, ही आजी आयडिया चांगली हा. सेपरेट जाईल ही आयडिया मानते तुम्हाला.
आज डे थ्री आहे आणि आता आम्ही इथे सीतामढीला आलो आहे.
सीतामढी ही जागा अलाहाबाद वाराणसीच्या मध्ये आहे आणि माता सीता ज्या वेळेला तिच्या चारित्र्यावर संशय घेतला गेला त्यावेळेला शेवटी तिने या जागेमध्ये जमिनीमध्ये तीच तिने स्वतःला अर्पण केलं. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे हीच ती जागा आणि आज त्या ठिकाणी दर्शन घेण्याचा योग आला.
तिथून आम्ही आता सारनाथला आलो आहे. वर्ल्ड हेरिटेज साईट आहे सारनाथ.
नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आमचा डे थ्री आणि मागे तुम्हाला दिसतच असेल इथे दशाश्वमेध घाट, इथे अहिल्याबाई होळकर घाट, शीतला घाट, असे बरेचसे गंगा नदीच्या किनाऱ्यावरचे घाट आहेत माझ्या मागे. आणि आज आम्ही काशी विश्वनाथाचं दर्शन घेऊन आम्ही ही बोट राईड घ्यायला आलो आहे. इथे माझ्या मागे बोट आहे, आपण सर्वांसाठी बोट बुक केली आहे. सो इथे आता बोट राईड घेऊ. संध्याकाळी जी Ganga Aarti असते, म्हणजे हे सर्व जे घाट आहेत, कारण अंतर बरंच आहे, सहा सात किलोमीटरचे टोटल घाट आहेत, एवढं चालत कुठे फिरणार आपण. या बोटने ते सगळं ट्रॅव्हल करू, ते सगळं फिरू आणि त्याच्यानंतर जेव्हा Ganga Aarti असते सातच्या सुमारास, डबल डेकर बोट याच्यासाठीच आपण केली आहे की आपल्याला हाईटने Ganga Aarti इझिली बघता येईल, तिचा फील घेता येते येईल. इथे यांनी चेंजिंग रूम वगैरे पण केलं आहे, प्रॉपर सोय इथे बऱ्यापैकी. काही लोक गंगेमध्ये स्नान वगैरे करतायत. सो आता आम्ही ते सर्व घाट एक्सप्लोअर करू या बोटने, अस्सी घाटपासून नमो घाटपर्यंत, आणि त्याच्यानंतर Ganga Aarti एन्जॉय करू आणि आमच्या हॉटेलला निघू. एक छान ते हॉटेल केलं आहे जिथे डिनर वगैरे आहे आपला, सो ते सगळे एन्जॉय करू आणि मग उद्या पहाटे अयोध्येसाठी निघू आम्ही.
आता आपण दशाश्वमेध घाटाच्या अगदी जवळ आहोत आणि लवकरच Ganga Aarti चालू होणार आहे. आणि हे जे घाट आहेत ना, हे अस्सी घाटापासून सुरू होतात सगळे घाट. आणि या साईडला जर आपण गेलो तर पूर्ण शेवटचा नमो घाट आहे, जो नवीन बांधला आहे नरेंद्र मोदींच्या नावावर नमो घाट, तो लास्टला आहे. आणि हे सगळे जे घाट आहेत ना, हे सगळे घाट आपल्याला एकत्र चालत घाटांवरून पण फिरता येतात, त्यामुळे ती एक मजा वेगळीच आहे, और आहे. आणि आता मला खूप छान वाटतंय कारण मी आता ना अहिल्याबाई घाटाच्या समोर आहे, म्हणजे आपल्या मराठ्यांची शान अहिल्याबाई घाट आपल्या समोरच आहे. आणि बसायला सुंदर पायऱ्या सगळीकडे आणि छान म्हणजे सगळीकडे ना गरम गरम समोसे, चाट आयटम, मॅगी, चहा, लेमन टी आणि खूप मस्त मजा असते. आणि बोट राईड जी असते ना ती साधारण सनसेटच्या आधी दोन तास चालू होते आणि ती दोन तास आधी सुरू झाल्यामुळे आपल्याला सगळे घाट हे फिरून आणतात. आणि मग शेवटी ना बरोबर संध्याकाळी सहा वाजता जेव्हा आरती चालू होते त्यावेळेला इथे सगळ्या बोटी उभ्या राहतात आणि मग आपण एकत्र बोटीतून समोर गंगा आरतीचा छान अनुभव घेऊ शकू. आणि आज तो विलक्षण अनुभव घ्यायलाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ओके, आता आरतीच्या वेळेला भेटूया, तुम्हाला छान आरतीचं दर्शन आज घडवतो.
बोटवर चढतोय आणि टूर देतो. इथे फोटो काढण्याचा कार्यक्रम चालू आहे.
हर हर गंगे,
हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर महादेव,
छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय, भारत माता की
जय, जय भवानी, जय, मातरम मातरम,
अहिल्याबाई होळकरांचा
विजय असो. मी एक नंबर जागी उभा आहे, हे बघा, कडक फील आहे, कडक, फुल ऑन कडक. हा अरे ना, डबल आहे, वरून गाड्या खालून ट्रेन, एक नंबर ब्रिज.
वरती हा मध्ये बोर्ड लावला होता तो. आहे ना प्रवेशद्वार.
औरंगजेब राज के मंदिर तोड़ के निकाल दिए। ये देख रहे हैं अंदर, ये अंदर ये खाली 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 बघा खाली. ये राजा विक्रमादित्य ने अपने हाथ से सूर्य का रथ, गणेश जी का मूर्ति और, और भगवान विष्णु का इधर में जो है मूर्ति स्थापित किया.
गणेश घाट पहिल्यापेक्षा बालाजी विश्वनाथ, भोसले घाट.
हाँ, ये भी बाबा
हा बालाजी विश्व विश्वनाथने बांधलेला आहे.
जो है
फिलिंग घेतो, व्हिडिओ एकानेच करा.
फायनली आता बरंच नमो घाट ते अस्सी घाट फिरल्यानंतर आम्ही आता गंगा आरतीसाठी आलो आहे. माझ्या मागे दशाश्वमेध घाट आहे, हा इथे दशाश्वमेध घाट आहे आणि आता थोड्या वेळात Ganga Aarti चालूच होईल.
इथे संपूर्णपणे Ganga Aarti ची तयारी चालू झाली आहे. बरीच थंडी पडली आहे, खूपच गारवा आहे इकडे. सगळे फुल एक्सायटेड आहेत आणि बोटमध्ये अशा छान लाईट्स वगैरे लावल्यात. इथे सगळीकडे बोट आहेत, सगळीकडे बोट लागल्या आहेत. ज्या डबल डेकर बोट आहेत त्याच्याने चांगला व्ह्यू मिळतो. छोटी असेल तर तुम्हाला दिसणार नाही. सो ट्राय करा, जर तुम्ही कधी इकडे आले तर डबल डेकर बोट हे करायची. नाही, हे जे दिसतंय ना तेवढं येणार होणार, असं नाही राहणार. दशाश्वमेध घाटावरून आरतीनंतर आम्ही जे पण आमच्याबरोबर मेंबर होते ते सगळे कोणी शॉपिंग करायला गेले, कोणी हॉटेलला गेले. सो दोन तास वेळ होता आमच्याकडे, म्हणून म्हटलं आपण आता घाट बाय वॉक एक्सप्लोअर करूया. सो दशाश्वमेधपासून आता आम्ही मणिकर्णिका घाटापर्यंत आलो आहे, जिकडे दिवस रात्र चितेला अग्नी दिली जाते स्वतः, ते आम्ही एक्सपिरियन्स करू. जो इटलीचा Pisa, leaning tower of Pisa आहे त्याच्यापेक्षा जास्त लीन असलेलं मंदिर आहे इथे. सो आम्ही तो एक्सप्लोअर करू त्याच्यानंतर. हा संपूर्ण मणिकर्णिका घाट आहे.
पहिले तू बोल.
आता या मणिकर्णिका घाटाची माहिती सर तुम्हाला सगळ्यांना देतील.
नमस्कार मंडळी, हिंदू धर्मामध्ये मोक्ष मिळण्याचे जे ठिकाण आहे असं जिथे समजलं जातं त्या मणिकर्णिका घाटाच्या जवळ आता आपण आहोत. तुम्हाला समोर मणिकर्णिका घाट दिसेल.
आता या ठिकाणी सुद्धा वेगवेगळ्या चिता जळताना तुम्हाला दिसतील. याच्या मागची गोष्ट, कथा तुम्हाला मी सांगतो. या ठिकाणी गोष्ट अशी आहे की एकदा भगवान शंकर आणि पार्वती हे खेळत असताना पार्वतीच्या कानातला मणी या ठिकाणी येऊन पडला. पार्वतीच्या कानातला मणी पडल्यानंतर भगवान स्वतः शिवशंकर आणि पार्वती इथे त्यांनी येऊन तो मणी शोधला, त्यामुळे त्याला नाव पडलं मणिकर्णिका. तेव्हापासून या घाटाला मणिकर्णिका असं म्हटलं जातं. मग तुमच्या मनात प्रश्न येईल की मोक्षप्राप्तीचा काय संबंध? तो असा आहे की या ठिकाणी एखाद्याचा मृत्यू झाला आणि त्याचा अग्निसंस्कार जर या ठिकाणी झाला तर स्वतः भगवान शंकर त्याच्या कानामध्ये तारक मंत्र सांगतात. तो तारक मंत्र सांगितल्यामुळे मोक्षप्राप्ती होते आणि पुनर्जन्माच्या चक्रातून कायमची मुक्ती मिळते, अशी हिंदू धर्मामध्ये श्रद्धा आहे. म्हणून या ठिकाणाला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या घाटावर चिता या अखंड जळत असतात. काही जण आपला मृत्यू इथे यावा म्हणूनही या ठिकाणी येतात आणि मृत्यूनंतर या ठिकाणी मणिकर्णिका घाटावर आपले अग्निसंस्कार व्हावे याच अपेक्षेने ते इथे येऊन राहतात देखील. अशी याची ही स्टोरी आहे. मनोभावे मी या स्थानकाला वंदन करतो आणि सर्वांची पुनर्जन्माच्या चक्रातून पुढे आपल्या भावी आयुष्यात मुक्तता व्हावी ही भगवान शिवशंकर चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, असं दृश्य दाखवू नये, पण मणिकर्णिका घाटावर तुम्हाला जर चिता दिसत असेल, हे इकडे अखंड निरंतर चालू असतं आणि मोक्षप्राप्तीसाठी या ठिकाणी अशा चिता आणि त्यांचं आगमन हे सतत होत असतं. देव त्यांच्या मृतात्म्याला शांती देवो. आता आपण मणिकर्णिका घाटावरच आहोत आणि मणिकर्णिका घाट आपल्याला सगळ्यांना माहिती असेलच, बाजीराव पेशव्यांनी मणिकर्णिका घाट आहे त्याचं पुनर्बांधणी आणि पुरस पुनर्स्थापना ही बाजीराव पेशव्यांनी केली होती. आणि आता माझ्या मागे तुम्ही हे जे मंदिर बघताय ह्याला काशी करवट मंदिर म्हणतात, म्हणजे मराठीत आपण म्हणूया झुकलेले मंदिर. मंदिर हे एक स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. त्याच्या आकारावरून आणि विविध शिल्पांवरून लांबूनही त्याचा अंदाज तुम्हाला येत असेल. आता हे काशी करवट मंदिर का? कारण गंगा नदीचा सततचा बदलता प्रवाह आणि वाहून येणारा गाळ या मंदिरामध्ये साचत जातो आणि त्याचा भार झाल्यामुळे हे मंदिर या ठिकाणी झुकलंय. पण आता याच्यात गंमत अशी आहे की मणिकर्णिका घाटावर असलेलं हे मंदिर आणि शेवटी गंगा मातेपुढे हे मंदिर देखील झुकलं, म्हणून ह्याला एक विशेष आध्यात्मिक महत्त्व प्राप्त होतंय. आणि या ठिकाणी एक अतिशय शांत आणि आध्यात्मिक अनुभव आपल्याला आल्या वाचून राहत नाही.
जय श्रीराम, जय श्रीराम. हो.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अरे सोन्याचं नांग मध्ये रुपयाचं ठस, या पालखी कोण बस. सोन्याचं नांग मध्ये रुपयाचं ठस, या पालखीला कोण बस. तुझा सुख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता, बापा मोरया रे, बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
आतमध्ये डिनर चालू आहे आणि इथे बाहेर थोडं बॉनफायर लावलंय. सो इथे बसले डिनरला आणि इथे यांची मजा चालू आहे.